आचार्याचे काम करून मोटारसायकली चोरणाऱ्या इसमास जोडभावी पेठ पोलिसांनी अटक केली आहे.
शहरात दुचाकी चोरीच्या घटना वाढल्या असताना जोडभावी पेठ पोलिसांनी दोन चोरांना अटक केली. यातील आचार्य असलेल्या ज्योतिबा केरबा मानकर वय एकोणतीस राहणार बागवान नगर एम I D C असे त्याचे नाव आहे. त्याने हद्दीतील चार आणि सरायत आयप्पा माळप्पा पारट वय अडतीस राहणार घोंगडे वस्ती याच्याकडून एक दुचाकी जप्त करण्यात आली आहे. आरोपी आचारी मानकर याने प्रथमच चोरीचा प्रयत्न केला आणि प्रथमच गुन्ह्याच्या अभिलेखावर आला आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. हद्दीत चोरी झालेल्या मोटरसायकली तळे हिप्परगा येथील एका पत्राशेडमध्ये ठेवून तेथून आरोपी हा गाड्या विक्री करत असल्याची माहिती दादासाहेब सरवदे यांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी त्याला पकडले. त्याच्याकडून चार दुचाकी जप्त केल्या. शिवाय तुळजापूर वेस परिसरात चोरी झालेली दुचाकी विक्री करताना पारट हा मिळून आला. पोलिसांनी त्याला पकडून त्याच्या ताब्यातील दुचाकी जप्त केली. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली Padsalkar Shrinath Mahadik, head constable Khajappa Arenvaru, Sheetal Shivsharan, Vitthal Paikekari, Dadasaheb Sarvade, Basavaraj Panchakshari Swami, Abhijit Pawar, Swapnil Kasgavade, Datta More, Yashsingh Nagtilak, Datta Kate, Vitthal Kalje यांनी केली.